नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर सकाळची सगळी कामं आटोपून झालेली आहे आणि सकाळी लवकर उठलं ना तर कामं खूप लवकर आटोपली जातात. मग बाकीच्या गोष्टींसाठी ना बराचसा आपल्याला वेळ राहतो, हे तितकंच खरं. त्याच्यामुळे ना सकाळी लवकर उठण्याची जी सवय मी कंटिन्यू केलेली आहे ती आज ताग्यात सुट्ट्या आहेत तरी पण मी कंटिन्यूच ठेवलेली आहे. कारण काय होतं माहिती आहे का, आपण जर सकाळी उठण्याची सवय मोडली ना आणि एकाकीच आपण जर उठायला सुरुवात केली तर मग आपल्याला खूप जास्त त्रास होतो. म्हणजे अगदी आपल्या शरीराच्या ऑपोजिट गोष्ट केल्यासारखं होऊन जातं. त्याच्यामुळे मग ती जी गोष्ट किंवा सवय मी मला स्वतःला लावून घेतलेली आहे ना ती कंटिन्यू ठेवण्यासाठी रोज मी सकाळी लवकर उठते आहे. त्याच्यामुळे कामं तर लवकर होतात, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे इतर जी काही एक्स्ट्राची कामं आहे तीही मला करता येतात, लेकरांना पण मला वेळ देता येतो. त्यानंतर जो काही मधल्या वेळेमध्ये मला थोडाफार काही अभ्यास वगैरे करायचा असेल तर त्याला पण बराचसा मला वेळ द्यायला मिळत असतो, हे तितकंच खरं. खरं तर रोजच्या कामाच्या गडबडीमधून ना आता बराचसा मला वेळ मिळतोय, पण तरी पण व्हिडिओ टाकायला ना तितकी मला इच्छा राहत नाही. खरं सांगू का, एक व्हिडिओ तयार करायचा म्हणजे त्याच्यामागे शूटिंग करायची, त्यानंतर एडिटिंग करायचं, व्हॉइस ओव्हर करायचं, व्हॉइस ओव्हरचं पण एडिटिंग करायचं, सगळं प्रॉपर असं तुमच्यापर्यंत आणण्यासाठी क जवळपास ना चार पाच तास सहज लागून जातात दिवसभरामधले. आणि एवढं कष्ट करून, एवढं शूटिंग वगैरे काढून, एडिटिंग करून जेव्हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतो तेव्हा आहे ना व्हिडिओला व्ह्यूज तितके मिळत नाही. त्यामुळे मग असं वाटतं की आपण जे काही समोरच्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय किंवा व्हिडिओ तयार करतोय, एवढे कष्ट घेतोय, तर त्याला चीज काहीच मिळत नाही. त्यामुळे मग आहे ना थोडीशी इरेग्युलॅरिटी ना सध्या वाढलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ बनवण्यामध्ये ना जास्त असं म्हणजे म्हणतो ना इंटरेस्ट वगैरे वाढाय वाढायचा तर तो कमी व्हायला लागलेला आहे. म्हणजे एक काळ अशी होता की एकही दिवस मी व्हिडिओ म्हणजे टाकल्याशिवाय सोडत नव्हते, प्रत्येक दिवशी व्हिडिओ हा टाकतच राहायची. ॲक्च्युली ना गिवअप करत नाही आहे, पण म्हणतो ना की कुठेतरी आता चॅनल ग्रो झालाच पाहिजे तरच म्हणजे व्हिडिओ करण्यामध्ये इंटरेस्ट येईल असं मला वाटतं. कारण तब्बल क तसं बघायला गेलं तर कंटिन्यू दोन वर्षापासून व्हिडिओ टाकत आहे, पण मग आता जर व्हिडिओचे व्ह्यूज डाऊन व्हायला लागले तर मग एक कुठेतरी माणसाला आहे ना एक निगेटिव्हिटी येऊन जाते. असंच माझ्या बाबतीमध्ये थोडंसं झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण जे आपण कष्ट घेत आहेत तर त्याचं जर चीज होत नाही आणि तर ते कष्ट आहे ना अगदी वाया गेल्यासारखे वाटतात. इतके छान छान व्हिडिओ टाकते, खूप नवनवीन कंटेंट तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करते, पण व्ह्यूज जास्त नसल्यामुळे मग अजिबात इंटरेस्ट वाटत नाही.
खरं तर आत्तापर्यंत चॅनल ना बऱ्यापैकी चांगला ग्रो व्हायला पाहिजे होता, पण मग जेवढे कष्ट करते आहे त्याच्या तुलनेमध्ये ना व्ह्यूज कमी येतात, त्याच्यामुळे मग इच्छा वाटत नाही टाकायला. त्याच्यामुळे सध्या आहे ना चॅनलवर व्हिडिओज जे आहे ना ते कमी जास्त प्रमाणामध्ये टाकले जातात. हो, शॉर्ट व्हिडिओजला बऱ्यापैकी व्ह्यूज मिळतात, पण लाँग व्हिडिओजला थोडंसं कमी झालं आहे. त्याच्यामुळे मग मनामधली जी म्हणतो ना आपण की उत्सुकता असते ना, ती बरीचशी कमी झालेली आहे व्हिडिओच्या बाबतीमध्ये. कारण कष्ट करून काहीच मिळत नाही म्हटल्यानंतर किंवा चीज होत नाही म्हटल्यानंतर तुम्हालाही वाटत असेल साहजिक आहे माणसाची म्हणतो ना आपण की मनाची वृत्ती असते ती हळूहळू चेंज व्हायला लागते. तर बघा, सकाळी स्वयंपाकामध्ये ना छान मस्तपैकी दोडक्याची भाजी बनवलेली होती, दोडक्याचा ठेचा बनवलेला होता आणि रात्रीचा थोडासा पुलाव उरलेला होता आणि थोडीशी पावभाजी होती, तर तेही मी छान गरम करून घेतलेलं होतं. आणि मस्तपैकी ना आता नाश्ता वगैरे करायला आलेली होती. तर नाश्ता करताना ना मग स्पर्शू किट्टू माझ्यामध्येच असतात, त्याच्यामुळे एका मोठ्या प्लेटमध्ये वाढून घेतलं की मग आम्ही तिघी पण मायले की छान मस्तपैकी ना जेवण करत असतो. आणि मग माझ्यामध्ये ना मी जेवण करते म्हणजे मग स्पर्शू पण खात राहते. तुम्हाला अनुभव येत असेल की जी गोष्ट आईला आवडते ती गोष्ट साहजिकच लहान लेकरं पटकन खात असतात. म्हणजे मलाही खूप अनुभव आलेला आहे की किमायाने काही गोष्टीला नाटक केलं की मला हे नको ते नको, की तिचं ऐकून लगेचच स्पर्शू पण तशीच करत असते की मला हे नको मला ते नको. पण मग म्हणून मी किमायाला आहे ना ओरडत असते की तू असं मला हे नको ते नको असं अजिबात बोलायचं नाही, आवडलं नाही तर शांत राहून घ्यायचं, कारण मग त्याचा परिणाम स्पर्शूवर होतो. आणि कुठली पण गोष्ट जी असते ना ती हेल्दी असते, ती थोडी का होईना खायची असते. त्याच्यामुळे हळूहळू आता ती पण ती हे नको ते नको म्हणणं कमी झालेलं आहे. मुलं जसजशी मोठी होतात ना तसतसं त्यांना आहे ना खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये खूप जास्त असे ऐच्छिक होऊन जातात. त्याच्यामुळे त्यांना हे पाहिजे असतं ते पाहिजे असतं असं त्यांचं नेहमीचं असतं. पण मग माझा असा अट्टहास असतो की जी भाजी पोळी खाण्यामध्ये आपल्याला न्यूट्रिशन मिळतात ना ते बाहेरच्या गोष्टींमध्ये जास्त मिळत नाही. त्याच्यामुळे ना बाहेरच्या गोष्टी जास्त खाणं टाळावं, तेवढ्यापुरतं तेवढं. कधीतरी हुक्की आली किंवा तोंडाला चव म्हणून काहीतरी वेगळं हवं असेल तर आपण ते प्रिफर करू शकतो. पण भाजीपोळीमधून जास्त आपल्याला न्यूट्रिशन मिळतात, तर भाज्या जास्त आपण खाल्ल्या पाहिजे. तर रात्री ना यांनी मेथीची भाजी आणलेली होती, तर मेथीची भाजी छान निवडली आणि ही मेथीची भाजी मी आता रात्री करणार आहे, वरण भात मेथीची भाजी. त्याच्यामुळे मग ती दुपारीच रिकाम्या वेळेमध्ये म्हटलं आपण निवडून ठेवू की जेणेकरून संध्याकाळी फक्त भाजी उचलली, वॉशआउट केली की लगेचच ती बनवायला घ्यायची. त्याच्यामुळे मग मधल्या वेळेमध्ये म्हटलं आपण भाज्या निवडून घेऊ. आज ना खरं तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. म्हणतात ना की आपल्याला खरंच खूप आनंद होतो की जेव्हा आपण एखादं झाड लावलं आणि ते झाड म्हणजे जगलं आणि उगवलं गेलं ना तर खूप छान वाटतं. असंच मागे एकदा आहे ना पुदिना आणलेला होता आणि पुदिन्याची जुडी आणलेली होती ॲक्च्युली. तर ती पुदिन्याची जे जुडीमधले जे काही काड्या होतात ना तर त्यातले काही पुदिना आहे ना मी काढून घेतले आणि त्या काड्या ज्या आहेत ना त्या ॲज it is फक्त मी ह्या आहे ना मातीमध्ये रोवून दिल्या होत्या. मला वाटलंही नव्हतं की ते पुदिन्याचं झाड उगलं जाईल म्हणून असं. आणि बघा मी मागे जे काही मोगऱ्याचं झाड आणलेलं होतं त्याला पण बघा किती साऱ्या कळ्या आलेल्या आहेत. ते बघून मला इतकं छान वाटलं. त्यामुळे म्हटलं चला तुमच्याबरोबरही शेअर करू आणि तुम्हालाही पुदिन्याचं झाड उगवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने उगवू शकता. खरं सांगायचं झालं ना तर आपण आपला आहे ना थोडा वेळ का होईना झाडांमध्ये दिवसभरातला हा घालवलाच पाहिजे. त्याच्यापासनं आपल्याला खूप काही गोष्टी शिकायला मिळतात, जसं की संयमीपणा झाला किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये ना स्वतः दृढनिश्चयी राहून खूप खंबीरपणे उभं राहणं झालं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी ना आपल्याला आपसुकच त्यांच्या सहवासामधून शिकायला मिळत असतात, हे तितकंच खरं. आणि त्याच्यामुळे ना आपलं मन जे आहे ते शांत आणि बुद्धीसुद्धा एकाग्र व्हायला खूप सारी मदत होत असते. त्यानंतर मग ना घरामध्ये आली तर स्पर्शूची थोडीशी ना रेलचेल सुरू झाली होती झोपण्याकडे. तर मग म्हटलं चला तिला झोपवून देऊ. आणि तिचं असं असतं की तिला जवळ घेतलं की लगेचच आहे ना झोपी जाते आणि थोडीशी दुपारी झोपली की मग संध्याकाळी व्यवस्थित ती फ्रेश होत असते. स्पर्शूला झोपून दिलं की मग मला बराचसा वेळ मिळतो स्वतःसुद्धा अभ्यास करायला. आणि मग जेव्हा मी अभ्यास करत असते ना त्याचवेळी किट्टूला पण सांगते की तूही तुझा अभ्यास कर. जरी सुट्ट्या असल्या ना तरी पाढे झालं किंवा बाराखडी झालं किंवा वाचन झालं तर ह्या गोष्टी ना सुधारावायला खूप सारी मदत होत असते. अधूनमधून थोडासा टी व्ही बघायला लावते किंवा तिला कलरिंग वगैरे करायला लावते, ड्रॉइंग करायला लावते. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, तिचं मन असं चारी बाजूने पसरलं जातं. मग त्याच्यामुळे ना मुलांना घरामध्ये कंटाळा येत नाही. त्यानंतर मी तिला छान छान गोष्टी सांगत असते की त्या गोष्टींमुळे ना तिला नेमकं असं म्हणजे प्रेरणादायी वाटेल की सुट्ट्यांमध्ये नुसती मज्जाच करायची, इकडे तिकडे फिरायचं असं अजिबात नाही. त्यानंतर मी तिला झाडांबद्दलसुद्धा माहिती सांगत असते. त्याच्यामुळे मुलांना पण आहे ना झाडांबद्दल प्रेम आणि आत्मीयता वाढायला खूप सारी मदत होत असते. आणि त्यामुळे काय होतं माहिती का की मुलांचं आहे ना मोबाईलकडे लक्ष जात नाही किंवा मोबाईल जास्त बघावा असंही त्यांना वाटत नाही. मग एखादं झाड लावायला झालं किंवा इतर काही गोष्टी छोट्या मोठ्या तिला ॲक्टिव्हिटीज देत असते. त्याच्यामुळे ना तिचं बरंचसं मन जे आहे ना ते असं गुंतून राहतं आणि मग तिला घरामध्ये अजिबातही बोर होत नाही. तर असं माझं थोडंफार तिच्या बाबतीतही प्लॅनिंग असतं. सोबतच त्यांना घरामध्ये जास्त बोर वगैरे नको व्हायला, त्याच्यामुळे मग काय करते, ज्या दिवशी सुट्टी असेल ना, सॅटरडे झालं, संडे झालं, मग मस्तपैकी गार्डनला फिरून यायचं किंवा एखादं छोटंसं कुठंतरी स्पॉट वगैरे ठरवून त्या ठिकाणी मस्तपैकी फिरून येत असतो. म्हणजे मग त्यांना पण आहे ना घरामध्ये नुसतं राहून राहून बोर होत नाही आणि त्यांना पण असं छान वाटतं, फ्रेश वाटतं जेव्हा ते घरी राहतात किंवा अभ्यास करतात. थोडक्यात मला असंच म्हणायचं आहे, कुठली गोष्ट करताना त्यांना मज्जा वाटली पाहिजे, आनंद वाटला पाहिजे.
की ते ना बोर नको व्हायला. तर अशा पद्धतीने थोडंसं प्लॅनिंग करून त्यांचं आहे ना सुट्टीचा वेळ जो आहे ना तो घालवण्याचा प्रयत्न करत असते. तिचा अभ्यास घेता घेताना अचानक मला आठवलं की अरे देवा, आज ना कपडे सुकत घालायचेच राहून गेले. मग पटकन मी त्या कपडे सुकत घालायच्या रॅककडे आली. त्याच्यावर जे काही थोडेफार कपडे होते म्हटलं त्याच्या घड्या वगैरे मारून घेऊ आपण. आणि त्यानंतर जे काही कपडे वॉशिंग मशीनमध्ये झालेले होते तर ते कपडे सुकत घालू. म्हणजे मग काय होतं माहिती का, कपडे सुकल्या जातात. आता मध्येच थोडंसं पावसाचं वातावरण आहे तर दमटोले कपडे होतात, पण त्याच्यामुळे मग जेव्हा कधी ऊन येतं ना तर मग त्यावेळेस ही रॅक जी आहे ना ती उन्हाकडे सरकवावी लागते. आणि ही रॅक घेतल्यापासून ना खरंच खूप छान आहे ही रॅक. जिथे कुठे ऊन असलं ना तिथे पटकन आपल्याला ही रॅक नेऊन उभी करता येते. ती जी दोरीची जी रॅक असते ना किंवा एका ठिकाणी जी माउंट केलेली रॅक असते ना कपडे वाळत घालायची, तर त्याच्यामुळे ना काय होतं, एकतर आपल्याला खालीवरच करता येतं, त्याच्यामुळे एकाच ठिकाणी ती एकतर खाली राहते एकतर वरती जाते. आणि खाली जर ठेवली ना तर मग दरवाजा आहे ना तो अडला जातो, त्याच्यामुळे मग दरवाजा खोलता येत नाही. पण मग हे स्टँड घेतल्यापासून आहे ना जिथे कुठे ऊन असेल ना तर तिथे सरकवता येतं आणि कपडे छान सुकल्या पण जातात. हे तितकंच खरं, कमी जागा पण लागते आणि जास्तीत जास्त कपडे सुकायला पण घालता येतात ब थोडक्यात असं. तर चला हे काम पण माझं आटोपलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग आता छान थोडासा माझा अभ्यास वगैरे करेल. आणि अभ्यास वगैरे झालं की मग थोडासा वेळ त्यांच्यामध्ये खेळा खेळला की मग त्यांचं पण मन आहे ना छान असं उत्साही व्हायला मदत होते. लेकरांना आहे ना थोडासा आपला वेळ फार महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळे मग थोडंसं त्यांच्याबरोबर खेळलं की मग त्यांना पण छान वाटतं, घरामध्ये बोर होत नाही. आणि त्यानंतर मग सुरुवात होईल मस्तपैकी संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर त्या अगोदर मग ही सगळी कामं ना व्यवस्थित आटोपणं आणि थोडासा आराम करणंही दिवसभरातून गरजेचंच असतं. थोडासा आराम केला मग जरा फ्री पण वाटतं. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का, आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून जास्तीत जास्त ताईंपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचेल आणि मुलांना मोबाईल फ्री होण्यासाठी आपण काय करू शकतो ते कळण्यास मदत
होईल. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.